तयान मन माझे गुरुपदा, जेने दाखविले आनंद कंदा, तो उपकार न फिटे मज कदा, देवा परमानंदा तूच फेडी, देवा परमानंदा तूच फेडी. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. धर्मगप्पा विथ धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करून सर्वांना मी दंडवत करतो. तुम्ही आपल्या या चॅनलवरती माझ्या संद म्हणजे देवाचं ज्ञान माझ्याकडून अर्थात धनंजय लोणारकरकडून नेहमी ऐकत असता. परवाचा मी एकादशी आषाढी एकादशी निमित्त व्हिडिओ टाकला होता, खूप जणांना आवडला. बऱ्याच जणांचा रिप्लाय आला, बाबा व्हिडिओ बघितल्यामुळे आलो, खूप आनंद वाटला. सर्वांचं असंच प्रेम राहू द्या. सर्वप्रथम उद्या Guru Poornima आहे, ज्याला आषाढी पौर्णिमा म्हणतात, Vyas Poornima म्हणतात आणि Guru Poornima म्हणतात. त्या गुरुपौर्णिमेच्या सर्वांना मनपूर्वक सहर्ष खूप खूप शुभेच्छा सर्वांनाच. नागदेवाचार्यांना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी गुरु लाभले, तसेच योग्य मार्ग मार्गदर्शन करणारे गुरु मिळोत अशी शुभेच्छा व्यक्त करतो. गुरु वाटाड्या, फिलॉसॉफर, सल्लागार आणि परमार्थातीलच नव्हे तर व्यवहारातील योग्य मार्गदर्शन करणारा, जीवनाला दिशा देणारा गुरु असतो. गुरुमुळे माणसाला पहिल्यापासून असं आपण नेहमीच ऐकत आलेलो आहे की सर्वात पहिलं गुरु कोण असतं तर माता असते, आई असते. हो, तीच शिकवतं कसं बोलायचं. आपल्या संसारातल्या ज्या जगामध्ये, संसारामध्ये खूप सारे गुरु वेळप्रसंगी येत असतात, त्यांचं मार्गदर्शन त्या त्या विषयाचं ज्ञान ते देत असतात. मग जसं मी म्हटलं गुरु, आई, वडील, नंतर शाळेतले गुरु, नंतर कॉलेजचे. पुन्हा एकदा सांगतो की वेळोवेळी ज्या ज्या विषयाचं ज्ञान आपल्याला दिलं तो प्रत्येकजण गुरु असतो. आणि म्हणून गुरुची व्याख्या, गुरुची व्याप्ती खूप मोठी आहे आणि परमार्थात तर ती अधिक महत्त्वाची आहे, कारण गुरुशिवाय ज्ञान मिळणं अशक्य आहे. तुम्ही गुरुला काय समजता? तेवढ्यापुरतं पूजनीय मानता का सदैव त्याचा आदर्श धरता? हे तुमच्या श्रद्धेवरती, तुम्हाला मिळालेल्या ज्ञानावरती, तुमच्या भावनेवरती अवलंबून राहतं.
गुरु माझं गणगोत, गुरु हीच माऊली. अन्य शास्त्रामध्ये गुरुला देवाचं स्थान दिलेलं आहे. तस्मै श्री गुरुवे नमः, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू जे काही संदर्भात म्हटलेले आहे. महानुभाव पंथातही गुरुला अनन्य साधारण महत्त्व आहे, पण गुरु म्हणजे परमेश्वर नाही याची जाणीव शास्त्र आम्हाला करून देतं, स्वामींनी सांगितलेलं आहे. म्हणून जेव्हा कबीरदास देह दोह्यात सांगतात की मी गुरुला कळत नकळत देवापेक्षा जास्त महत्त्वाचं मोठं स्थान देतो, त्याचं कारण ते त्याच दोह्यात सांगतात, गुरु गोविंद दोनो खडे काके लागू पाय, गुरु गोविंद दोनो खडे काके लागू पाय, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताए कबीरा, गोविंद दियो बताए. जर माझ्यासमोर एका वेळेला गुरु आणि देव आले, कबीरदास म्हणतात माझ्यासमोर एका वेळेला गुरु आणि देव आले ना, तर मी पहिले गुरुचे चरण धरेल, गुरुचे पाय धरेल, कारण देवाची ओळख करून देणारा कोण आहे? तो गुरु आहे. म्हणून गुरुला अन्य शास्त्रामध्येही खूप महत्त्व आहे आणि मी मगा सांगितलं तसं आपल्यातही खूप महत्त्व आहे. पण गुरु असावा कसा? नेहमी म्हणतात की पाणी पिना छान के, गुरु करना पहचान के. पण गुरु कोणता, कधी, कसा मिळावा हे आपल्या हातात नसतं. नंतर जेव्हा थोडीफार जाणीव झाली तेव्हा आहे. पण पहिल्यांदा उपदेश गुरु कसा असावा, दीक्षा गुरु कसा असावा, ज्ञान गुरु कसा असावा हे आपल्या हातात नसतं. ते पूर्वसंचित असतं आणि त्या संचितानुसार आपल्याला वागावंच लागतं. आमच्या शास्त्रकारांनी गुरुबद्दल अनेक व्याख्या आहे की कुठल्या गुरुच्या मुखातून तुम्हाला ज्ञान व्हावं हे तुम्हाला कधी कळणार किंवा कसं कळणार, तर तुम्ही मागच्या जन्मामध्ये शास्त्राचं काय महत्त्व राखलेलं आहे. परमेश्वराच्या मुखाने ज्ञान मिळावं, उत्तम गुरुच्या मुखाने ज्ञान मिळावं, मध्यम गुरुच्या मुखाने ज्ञान मिळावं, कनिष्ठ गुरुच्या मुखाने ज्ञान मिळावं, असे खूप सारे गुरूंचे नॉर्मली प्रकार आहेत. ते आपल्या हातात नसतं. पण जेव्हा आपल्याला कळालेले, मग ज्ञान कुणाकडून घ्यावं? आपल्यासाठी सर्वच आदरणीय, पूजनीय, श्रद्धेय असतात, पण गुरुची जागा कोणी घेऊ शकत नसतं. पण ते गुरु कसे असावे याच्या संदर्भात मराठी साहित्यातला आद्य चरित्र ग्रंथ असणाऱ्या लीळा चरित्र एक छान स्वामींच्या संदर्भातली लीळा आलेली आहे. साष्टी पिंपळगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना इथल्या एक देमाईसा नावाच्या एक भक्तबाई पुराणात ऐकतात की गुरुशिवाय मुक्ती नाही, गुरुशिवाय ज्ञान नाही, आणि म्हणून त्या तत्कालीन काशी प्रतिष्ठान, तत्कालीन काशी म्हणजे त्यावेळेला दक्षिण काशी असं म्हटलं जायचं पैठणला. मग पैठणला काशी का म्हटलं जायचं? खूप सारे तीर्थ होते, खूप सारे मठ मंदिरं, आश्रम होते अन्य संप्रदायाची, आणि म्हणून त्या पैठणला येतात. पैठणला आल्यानंतर काही ओळखीच्या लोकांना विचारतात, मला गुरु करायचं आहे, कुणाला गुरु करावं? आणि त्यावेळेला प्रसिद्ध असणाऱ्या रामदेवांबद्दल सांगितलं जातं. ती रामदेवांकडे जाते, गुरु करण्यासाठी सर्व तयारीनिशी जाते. पण जेव्हा ते असतात दिगंबर पंथाचे, म्हणजे ते दिगंबर राहतात, ते जेव्हा जाते तेव्हा तिला जे दिसतं त्या बघितल्याने तिची त्यांना गुरु करण्याची जी श्रद्धा सुरुवातीला लोकांनी सांगितलं म्हणून वाढलेली श्रद्धा नष्ट होते, कमी होते, आणि मग ती तशीच गुरु न करता परत येते. परत येताना तिला तिच्याच ओळखीची लखुबाईसा नावाची एक बाई भेटते. विचारते, चौकशी करते, बोलणं होतं आणि बोलण्याच्या ओघात ती सांगतात, काही नाही ग बाई, त्या दिवशी मी पुराणात ऐकलं गुरुशिवाय मुक्ती नाही, चला गुरु करूया म्हणून पैठणला आले. बरं, केला का गुरु? नाही केला. का नाही केला? काही नाही ग, मी विचारलं रामदेवांबद्दल कळलं आणि मग मी त्यांच्याकडे गेलो तर ते उघडे नागवे बसलेले होते. त्यांच्यापाशी मी मुक्त मोकळेपणाने वागू शकत नाही, पूस प्रश्न शंका प्रश्न विचारू शकत नाही. जो गुरु मला आपल्या आजूबाजूला मोकळेपणाने वावरू देणार नसेल, वावरू देणार नसेल म्हणजे मी वावरू शकणार नसेल, तर तो गुरु माझ्या काय कामाचा? तो मला कसा अध्यात्मात प्रवीण करेल, मला ज्ञानात प्रवीण करेल, माझी कशी अध्यात्माची परपथावरील वाटचाल सुकर करेल. मला नकोय असा गुरु नकोय. मला गुरु कसा असावा? जेव्हा जी मला निसंकोचपणे त्यांच्यापाशी जाता यावं, राहता यावं, वागता यावं, असा गुरु हवा. लोकबाई म्हणते, अरे वा, माझ्याकडे एक गुरु आहे, तू त्यांना जर केला जीवनाचं सार्थक होईल, संसारात जन्म घेतल्याचं तुझं सार्थक होईल. कोण आहे? आणि मग ती स्वामींचं नाव सांगते. ती सांगते मी त्यांना गुरु केलेला आहे. देमाईसा देवाजवळ येतात आणि अर्थात देवाची मूर्त आहे, परमपिता परब्रह्म परमेश्वर, माझ्या देवाची मूर्ती चांपे गौर, चांपे गौरा विशाल नेत्र सुरवेधक सुंदरा, शरणंगतासी वज्र पंजरू जय जय चक्रधरा. स्वामींच्या दर्शनाने, स्वामींच्या श्रीमूर्ती बघितल्याने कित्येक जण वेधलेले, देहभान जगभान विसरून गेलेले आहेत. अशा आपल्या लीळाचरित्रामध्ये अनेक लीळा आहेत.
देमाईसांना स्वामींच्या श्रीमूर्तीचं दर्शन झाल्यानंतर त्यांना बरं वाटतं. हां, गुरु असावा तर असा. भेट होते, इत्यंभूत माहिती सांगितल्या जाते, लखुबाईसा सांगते. भेट झाल्यानंतर ती देवाकडे पाठ करून बसते आणि मग स्वामी सांगतात, बाई देवाला गुरुला पाठ कधी दाखवायची नसती, पाठ करून. आणि मग ती सन्मुख बसते आणि मग स्वामींचं थोडंफार निरूपण होतं. आणि मग देमाईसा स्वामींचे शिष्य होते, त्यांच्या संदर्भात आम्हाला लीळाचरित्रामध्ये, आम्हाला सूत्रपाठामध्ये देमती नावाने स्वामींनी सूत्र उच्चारल्याचे अनेक पुरावे आहे. म्हणजे तिला जी अपेक्षा होती की मला माझ्या प्रश्नांचं उत्तर मिळालं पाहिजे आणि मिळणार याची खात्री तिला तिथे मिळाली. आणि मग त्या सूत्रांमध्ये तुम्हाला अनेक निरूपणाचे सूत्र तुम्हाला विचारपर आचारपर दिसतील देमती नावाने. ती देवाच्या सन्निधानात राहील. गुरु असा असावा, आपल्या शंकांचं निरसन निसंकोचपणे करणारा असावा, अर्धवट ज्ञान सांगणारा नसावा, अज्ञान अथवा अन्यथा ज्ञानी नसावा, आपल्या सोयीचं ज्ञान सांगणारा नसावा, यथार्थ सांगणारा असावा. हे असं आहे, तुला जमत असेल तर कर, शास्त्र असंच आहे, तुझ्या सोयीनुसार उत्तर मिळणार नाही, वाईट वाटलं तरी चालेल, नाराज झाला तरी चालेल, पण अर्थातच सांगणारा गुरु समोरच्याच्या मानसिकतेचा, तो नवीन आहे, जुना आहे, ज्ञानी आहे, अज्ञानी आहे, अन्यथा ज्ञानी, यानुसार निरूपण करणं गरजेचं असतं, तसाच मिळायला हवा. आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना जो शिष्य मिळाला, शिष्य अर्थात तसाच हवा. आपण अन्यशास्त्रामध्ये अनेक वेळा ऐकलेले, वाल्ह्याचा वाल्या कोळ्याचा वाल्मिक ऋषी झाला. बुद्धांच्या संदर्भातली एक कथा आहे की त्यांना अंगुली राम रामा नावाचा काहीतरी, अंगुली रामा समथिंग काहीतरी, हा शब्द चुकू शकतो, तर तो भेटला आणि मग तोही त्यांचा शिष्य झाला. असे अनेक उदाहरणं आहेत. आणि आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना जेव्हा दरोडेखोर असणारा, सप्त वेळख्या सप्तव्यसनाच्या विळख्यात सापडणारा, बदनाम असणारा, ज्यांच्या नावामध्येच दहशत होती, दरारा होता, असा नागदेव भेटला ना, स्वामींच्या सहवासात आल्यानंतर आमचा तो नागदेव तो नागदेव आचार्य नागदेव झाला. आमचा आमच्या पंथाचा, महानुभाव पंथाचा प्रथम आचार्य झाला. त्याच्या सहवासामध्ये, त्यांच्या सन्निधानामध्ये अनेक ग्रंथ तयार झाले. मराठी साहित्याची गंगोत्री त्यांच्या प्रेरणेने सुरू झाली. स्वामींचे आवडते झाले आणि वेदवंती नागदेव पंथाचे प्रमुख आचार्य झाले. गुरु तसा भेटला होता.
गुरु तसा भेटला की माणसाची वृत्ती बदलते. ज्यांच्या दर्शनाने, ज्यांच्या भेटीने आपल्याला बरं वाटायला हवं, बरं वाटतं, पण अर्थात आपलं हृदय पण खुलं हवं, आपलं हृदयसुद्धा खुलं हवं. म्हणून यथार्थ सांगणारा आमच्या सर्वज्ञांसारखा गुरु, नागदेवाच्या सारखा गुरु यथार्थ सांगणारा म्हणजे कसा, एक दिवस भट्टोबासांच्या सहवासातला एक शिष्य अटन विजन भिक्षा भोजन करायला निघतो. अंगात ताप असतो आणि अंगात ताप असताना तो निघतो. त्यावेळेस भट्टोबास म्हणतात, बाबा रे तुझ्या अंगात ताप आहे, तू जाऊ नकोस, तू जाऊ नकोस, तब्येत सांभाळ. तो शिष्य म्हणतो, भटो तुम्ही सांगितले तुमचं ऐकू की देवाचं ऐकू? तुम्ही सांगताय की थांब, आणि देव सांगितलेलं अटन विजनाला जा, भिक्षेला जा. तुम्ही सांगताय की ते ऐकू की देवाचं ऐकू? भट्टोबा सरळ सांगतात, तू बाबा देवाचंच ऐक, त्यानेच तुझा उद्धार होणार आहे. मी असतो दा देवाचं ऐक मान्य, पण मी देवाचंच सांगतोय ना, असं म्हटलं असतं कदाचित. म्हणून यथार्थ ज्ञान सांगत असताना, स्वार्थरहित ज्ञान सांगत असताना आपल्यालाही त्याच पद्धतीने घ्यायला हवं, तर ते जमतं. नाहीतर मग आपल्याला समोरचा कितीही यथार्थ सांगत असला तरी आपण ते ज्ञान आपल्या सोयीनुसार आपल्याला पाहिजे तेवढंच आचरण करणारा, कळत न कळत वाईट वाटेल, परंतु जे बाबा आपली मान मान्यता चांगली सोय करतात तेच बाबा चांगले, अशी कुठेतरी आपली नजर असते, दृष्टी असते. तसं नाही, आपण नजर बदला म्हणतात ना, नजर बदला देश बदलेल, जशी सृष्टी तशी दृष्टी. तर आपल्याला तिथून काय चांगलं घेता येईल ते घ्यायचं आणि मग पुढे जायचं. मला माझं स्थान जे निवडायचं आहे, मला माझ्या देवाकडे जायचं आहे, तर तिथं सोयीचं ज्ञान नाही घ्यायचं, तर तिथं यथार्थ ज्ञान घ्यायचं आहे. मी नेहमी म्हणत असतो की कुठलं भाग्य होतं मला माहिती नाही माझ्या पूर्वजन्माचं, पण माझ्या देवाच्या कृपेमुळे मला तीन उपदेश गुरु, दीक्षा गुरु आणि ज्ञानगुरु हे उत्तम भेटलेले आहे, ज्यांच्यापुढे अख्खा पंथ आणि प्रत्येकाने नतमस्तक व्हावे असं या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेले आहे. उपदेश गुरु परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय जाधववाडीचे बाबा, दीक्षा गुरु परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय बुलढाण्याचे बाबा, ज्ञानगुरु परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय श्री वांबोरीचे मामा, हे तीनही गुरु मला मिळाले. गुरु आपल्यातला अवगुण काढण्याचं काम करत असतात. जशी मूर्ती मूर्ती घडवताना मूर्तिकार काय करतो, तर ते चेहरा घडवत नाही, तर चेहऱ्याच्या बाजूला जो अनावश्यक भाग असतो तो अनावश्यक भाग त्या मूर्तीतला काढतो आणि त्या मूर्तीतला अनावश्यक भाग काढला की आपोआप मूर्त सुंदर सुबक मूर्ती तयार होत असते. गुरु आपल्यातले दोष अवगुण दूर काढत असतात. मी सुरुवातीला सांगितलं, प्रत्येक जण आपल्याला गुरुस्थानी असू शकतो. आमचे आदिगुरु असणारे, परमार्ग प्रवर्तक असणारे श्री दत्तात्रय प्रभू, त्यांनी चोवीस गुरु मानल्याचं आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. आणि त्या चोवीस गुरुकडून त्यांनी वेगवेगळा गुण ग्रहण केलेला आहे. यदुराजाला त्यांनी स्पष्ट सांगितलं, बाबा रे मी अजगराला सुद्धा गुरु मानतो, मी वेश्येला सुद्धा गुरु मानतो, तेवढ्या गुणासाठी. तसंच आपण प्रत्येकाकडे गुण शोधू शकतो, पण तो आपल्याला दृष्टी बदलावी लागेल. आमचे शास्त्रकार सांगतात की बाबा रे, जर तुला परमेश्वराकडे जायचं आहे तर गुण तो वात वे वेरी गिवसावा, म्हणजे आपल्याला कुठल्या माणसात कोणता गुण आहे तो शोधायचा आहे, तर वात वेरी म्हणजे दिवा लावून शोधावा. आजच्या भाषेत सांगायचं टॉर्चने शोधावा. आपले कळत नकळत प्रत्येकामध्ये काय अवगुण आहे, दोष आहे, तेच शोधण्याचा प्रयत्न करतो. त्या गुणाने आपलं दोषांचं परिक्षालन होणार असेल, त्या गुणाने आपली अध्यात्मातली, संसारातली, व्यवहारातली जर प्रगती होणार असेल, घ्यायलाच हवा. पण आपण जीव कसे आहोत? दोषदर्शी. समोरचा माणूस भेटल्यानंतर त्याच्यात काय गुण आहे हे बघत नाही, त्याच्यात अवगुण आपल्या पटकन लक्षात येतो. आपल्याला नजर बदलायची आहे. नजर कशाने बदलेल? लीलाचरित्राने बदलेल. नजर कशाने बदलेल? स्वामींच्या निरूपणातल्या सूत्रांनी बदलेल. नजर कशाने बदलेल? गुरूंनी आपल्याला योग्य वेळी योग्य योग्य जे मार्गदर्शन केलेलं आहे त्याने बदलेल. गुरु नसेल ना, आपल्या जीवनाची गाडी म्हणजे बिना ड्रायव्हरची गाडी आहे, बिना स्टेअरिंगची गाडी आहे, बिना ड्रायव्हरची म्हणून. कारण आपल्याला कुठं न्यायचं, आपल्याला कुठं जायचंय हे पोहोचवण्याचं कार्य गुरु करत असतात. गुरु खूप मानावे, पण यथार्थ पुन्हा सांगतो की जसं अगोदर सांगितलेलं आहे की पाणी पिना छान के गुरु करणा पहचान के. यथार्थ गुरुची ओळख होण्यासाठी अनेक लक्षणे, अनेक जण आमच्यासारख्या सामान्य भिक्षुकांना टेस्टर सुद्धा लावत असतात. <coughs> मी नेहमी म्हणतो, टेस्टर लावलं तर त्या टेस्टरमध्ये पास होण्यासाठी काही धडपड करत नाही. असा आहे, स्वीकार करशील तर ओके, धन्यवाद.
आमच्या गोपालकृष्णांना पांडवांनी गुरुस्थानी सल्लागार मानलं. त्यांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचं त्यांनी आचरण केलं. त्यांनी सांगितलेली जी गोष्ट ऐकली नाही तिथं त्यांचं जीवन अस्ताव्यस्त उद्ध्वस्त झालेलं आहे. दूध खेळू नका, निरोप आलता पण नाही ऐकलं. महाभारत घडायला एक कारण झालं, वस्त्रहरण घडायला कारण झालं. पण जेव्हा त्यांनी सर्वस्व मानलं, त्यांना महाभारताच्या युद्धप्रसंगाचा जो काही पुरावा आपल्याला आहे, गोपालकृष्णांकडे अर्जुन आणि दुर्योधन दोघंही मदत मागायला येतात. एक अठरा एक जण सैन्य घेऊन जातो म्हणजे दुर्योधन, आणि निशस्त्र असणारे गोपालकृष्ण अर्जुनाच्या पांडवांच्या वाट्याला येतात. निशस्त्र असणाऱ्या कृष्णांना जेव्हा घेऊन म्हणजे सा निरोप घेऊन जेव्हा अर्जुन आपल्या बंधूंकडे जातो, भावाकडे जातो, तर ते भाऊ अजिबात काही म्हणत नाही. असं म्हणत नाही अरे काय तू सैन्य सोडलं आणि कृष्णाला घेऊन आला. त्यांची तेवढी श्रद्धा आहे, त्यांची तेवढीच भक्ती आहे. आणि मग त्याचा परिणाम काय झाला, कृष्ण महाराजांनी जे जे सांगितलं त्याचं त्यांनी आचरण केलं. त्याचा परिणाम असा झाला की पांडवांच्या एकाच्याही केसालाही धक्का लागला नाही आणि कौरवांपैकी एकही राहिला नाही. कारण योग्य गुरु होता, योग्य सल्लागार होता. जिथं जिथं पांडवांचं नुकसान होणार आहे, जिथं जिथं यांना हानी होणार आहे, तिथे तिथे गोपालकृष्णांनी सल्ला देऊन कधी सामर्थ्यानं वाचवलं. कारण की योग्य गुरु मिळाला आणि योग्य गुरु मिळणं हे जगातलं सगळ्यात अवघड काम आहे, अवघड गोष्ट आहे. ती ईश्वरच देऊ शकतात. मानायचं सगळ्यांना आहे, गुरुस्थानी सगळेच असतात, पण त्या त्या गुणापुरतं. अवहेलना कुणाचीच करायची नाही. आमच्या स्वामींनी साधं एकदम साधं साधी गोष्ट सांगितलेली, एखादा माणूस, एखादी स्त्री तुम्हाला भाजी कशी निवडावी, भाजी भाजी कशी खुडावी याचं जर ज्ञान सांगत असेल तर त्याला सुद्धा तुम्ही गुरु मानायला पाहिजे. पण याचा अर्थ तेवढ्या गुणापुरता. म्हणून गुरु कसा मिळावा, मूळ गुरु ते आपल्या हातात नाही, पण गुरु कसा निवडावा हे आपल्या हातात आहे. ते कसं, त्याला टेस्टर, तुम्ही आपण सगळेच टेस्टर लावण्यात एक्सपर्ट आहोत, त्यामुळे हे काही सांगायची गरज नाही. पण विनाकारण टेस्टर लावून कोणाचं मन दुखेल असं करायचं नाही. पाणी पिणं छान की, गुरु करणं पहचान की. पुन्हा एकदा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा देऊन तुम्हाला सर्वांना माझ्या देवापर्यंत, कैवल्य पथापर्यंत, मोक्षानुभूतीपर्यंत, देवाच्या पदापर्यंत नेणारा योग्य गुरु लाभावा अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. दंडवत प्रणाम.